नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. आज आपण आलो चेअरमन डेअरी फार्मवरती. होऊ शकतो एकदम गच्चा असा लॉट आलेला आहे आणि आपल्याकडं एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी विक्रीसाठी अवेलेबल आहे. चेअरमन साहेब पण इथं आपल्याबरोबर उपलब्ध आहे. बघू, शेतकरी पण आले आहेत. आता पाहू कुठून आलेले आहेत आणि काय खरेदी होती. अजूनपर्यंत खरेदी झालेली नाही. या पहा, अजून एक लॉट इथं चेअरमन डेअरी फार्मवर आणि इकडे या दोन म्हशी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चेअरमन डेअरी फार्मवरती. बघू शकता, आता व्यवहार वगैरे झालेला आहे आणि आता समोर लाईव्ह पिळून घेतली जाते म्हैस. चेअरमन साहेब आता समोर चेक करून देत आहेत म्हैस. म्हैस बघू शकता, आत्ताच व्यवहार झालाय. शेतकरी मित्र आलेले आहेत, आपण जाणून घेऊ कुठून आले.
ठीक आहे, ठीक. अजून अर्धी खाली करा तिला.
बघू शकता मित्रांनो, समोर पिळून दिली जाते. आता सडबिड फोडून दिलेले आहेत, तर आपण जाणून घेऊ शेतकरी कुठून आले.
नाही नाही प्या आता.
नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय.
कुठून आले शेतकरी आज आपल्याकडे?
हे गंगापूर तालुका.
गंगापूर तालुक्यातून आले.
क्षेत्र सावखेडा.
सावखेडावरून आलेले शेतकरी आहेत. तर आता म्हैस खरेदी झाली, आता पिळून दिली जाते समोर.
त्यांना डायरेक्ट त्याच्या तोंडात द्या सर. हा, प्याव द्या त्याला. हो, प्याव द्या.
त्यांना 100 दिले बरं का, परत म्हणतात पाच त्यांचे नाही, नाही, वधून घ्या, वधून.
पैसे नाही नाही, थोडं पिऊ दे ना. तुम्हाला जो ऑल महाराष्ट्रातून शेतकरी, ऑल महाराष्ट्रातून शेतकरी तुमचा व्हिडिओ बघतो. जर म्हशीचं अंग जर आलं तर अख्खी म्हैस बदलून घेतो.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे गॅरंटी.
सगळ्या एका शब्द देतो तुम्हाला पिळा आता.
तर नमस्कार शर्मा साहेब, कुठून आले शेतकरी आपले?
हे सावखेडा, गंगापूर तालुका.
नमस्कार भाऊ.
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
काय नाव म्हणले आपलं? तर आपण आज एकच म्हैस खरेदी केली बा? हा.
त्यांची एक म्हैस मिळली.
मिळेल का?
खूप म्हणजे तिथं ते बरोबर आहे. त्यांना एकदा माणूस कसं असतं, दुधाने पोळलं मग ताक ठोकून पित असतं. त्यांची 1.25 लाखाची म्हैस मिळली म्हणून ते आज आहे ना, आज माझ्याकडे आज ते म्हणे आम्हाला सगळी गॅरंटी ती त्यांना डायरेक्ट वेलेली म्हैस हे करून देऊ राहिली. ते पण अंगाची बोली करून त्यांना सांगितलं, म्हैशीचं जर अंग आलं तर डायरेक्ट म्हैस संपूर्ण मिली तरी तिचे पैसे मग
हा, हा. बदलून म्हणजे पैसे रिपीट केले जातील.
अशी सवय, अशी बोली करूनच म्हैस दिली आता.
आता खाली करून घ्यायची, बघू शकता.
हॅलो.